आमदार नारायण कुचे यांना मंत्रिपद मिळावे, विनोद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते. विधानसभा निवडणुकीत बदनापूर अंबड मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाल्याने त्यांना मंत्रिपद देण्यात यावे, अशी मागणी आता कार्यकर्त्यातून होऊ लागली असून बदनापूर आणि अंबड मतदारसंघात नारायण कुचे यांनी विकास केला आहे, त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळावे अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्ते विनोद कांबळे यांनी केली आहे.
माननीय दमदार आमदार नारायण भाऊ कुचे हे तिसऱ्यांदा अंबड बदनापूर मतदारसंघातून अतिशय अशा दुसऱ्या क्रमांकावर निवडून आले आणि त्यांनी याच्यामुळे ते निवडून आले की त्यांच्या विकासाच्या जोरावर ते निवडून आले. अनेक लोकांचे समस्या असतील, गावातले बसस्टँडचा प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, ते विकासाच्या जोरावर त्यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक मिळवले. त्यामुळे आम्हाला असं वाटते की येणाऱ्या दिवसामध्ये साहेबाला मंत्रिपद मिळावे आणि या मंत्रिपदामुळे आणखीन आमच्या बदनापूर अंबड मतदारसंघाचा आणखीन विकास व्हावा हीच आम्ही अपेक्षा करतो आणि साहेबाला मंत्रिपद मिळावे आम्ही अशी अपेक्षा करतो.
काय नाव दादा तुमचं?
विनोद कांबळे.